म्हणजे त्यांना ऑर्डर द्यायचे. असं नाही की आपण मराठीमध्ये टाईप केलं की आता मला पुढे जायचं आहे, तो पुढे, असं नाही जाणार, because तो AI नाही आहे. त्याच्यात आपण ऑर्डर टाकतोय, कमांड टाकतोय. सो तेच आहे. फॉर एक्झाम्पल, हे ॲक्च्युली एक लिफ्टचं एक प्रोटोटाईप आहे. ओके, सो एक स्टुडंट बनवतोय की मी अगर हा बटन दाबेन तर हे लिफ्ट इथपर्यंत येऊ शकतं का, इथे थांबेल का, तर थांबणार कसं? सिम्पलचं आपल्याला डोकं लावायचं आहे की अगर मी तो स्टार्टिंगला काय करणार, मोटरची स्पीड चेक करणार, किती सेकंदात तो वरती येतोय. ओके, किती सेकंदात तो वरती येतोय. मी हा बटन दाबला तर ह्याला याला 4 सेकंद लागतात. एक फ्लोअर वरती चढायला त्याला 2 सेकंद लागतात. तर सिम्पलचं आपल्याला आन्सर पण भेटलं की मी अगर त्याच्यात डिले टाकला, मी त्या कोडिंगमध्ये डिले टाकला की 2 सेकंड लेट अगर तो वर्क करायचा असेल, मी हा बटन दाबला तर त्याला कमांड जाईल की आता मला 2 सेकंड काय करायचं आहे, वरती जायचं, 2 सेकंड अजून वरती जायचं. असं आता साठी 3 फ्लोअरचा आहे. अगर हा सक्सेस झाला तर आम्ही अजून एक 2 फ्लोअर वाढवू आणि त्याचा व्हिडिओ काढू. सो असे स्टुडंटचे प्रोटोटाईप असतात. सेकंड, आता हे जे चेन आहे, या चेनचा खूप यूज आहे. बेसिकली प्लास्टिक आहे, आम्ही स्टील वापरत नाही, फूड ग्रेड मटेरियल्स असतात, ते खाऊ पण शकतात बट खायचं नाही. सो असं आहे. आता ह्याच्याने अजून खूप काय प्रोजेक्ट बनवू शकतात. फॉर एक्झाम्पल, स्टुडंट्सला खूप सारे प्रोजेक्ट्स जसे की real life working object. For example, आपण पण अजूनही JCBचं काम चालू असेल तर आपण आपला 5-10 मिनिटं काढतो आणि JCB बघायला लागतो. ओके, तर स्टुडंट्सची पण काहीतरी डिमांड होती की मला JCB बनवायचे स्वतः, तर आम्ही ते पण व्हिडिओज बनवलेले आहेत, ते पण प्रोजेक्ट स्टुडंट्सनी बनवलेले आहेत. आमच्या बिल्डिंग कसं कन्स्ट्रक्ट करतो. आता त्यांना अजून एक आहे की मला अगर हे ऑब्जेक्ट उचलायचं आहे तर हा एक प्रॉब्लेम स्टेटमेंट आहे. आता स्टुडंट्स प्रोजेक्ट कसं बनवतील त्याच्या ह्याच्यावर, सो त्यांना ते ब्रेनस्टॉर्मिंग करायचं, त्यांना त्याचं थिंकिंग करायचं. ओके, आणि त्यासाठी आमच्याकडे नुसते 2 किट्स यूज होत आहेत. एक आहे मायक्रो कंट्रोलर, सेकंड आहे मेकॅनिकल किट. तसे आमच्याकडे 20 to 25 projects आहेत, 25 किट्स आहेत. तर ते आम्ही मुलांना शिकवतो. पाठी जे तुम्ही बघताय ते इंडियाचा एक मॅप आहे. ओके, त्याला तुम्ही बघू शकता की स्टेट आणि कॅपिटल, because आजकालच्या स्टुडंट्सला पण माहीत नाही आहे की स्टेट्स काय कुठले आहेत आणि कॅपिटल कुठलं आहे. किंवा स्टुडंट्सचा एक प्रोजेक्ट आहे. आता जसं आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्राचं कॅपिटल बाहेर कनेक्टच नाही आहे. आता तुम्ही गेस करू शकता की तुमच्या हिशोबाने UPचा कॅपिटल काय आहे?
उत्तर प्रदेश.
हां, उत्तर प्रदेशचा कॅपिटल काय असतं?
लखनौ, लखनौ आहे का?
बिहारचा लखनौ आहे.
हां.
लखनौ, लखनौ, लखनौ. हा बघा, बिहारचा नाही, युपीचा. हा, बरोबर.
बरोबर आहे ना?
बरोबर.
बिहारच्या.
ह्याच्यात सर्व आहे आमच्याकडे, सर्व आहे मटेरियल्स, मायक्रो कंट्रोलर, टायर, जे पण त्यांना प्रोजेक्ट्स पाहिजे, सेन्सर्स पाहिजे, सर्व आमच्याकडे अवेलेबल.
गाड्या वगैरे. सेन्सर लागतं ना याला?
हो.
सेन्सरशिवाय होणार नाही ते रिमोट वगैरे, तो सेन्सर.
येस, सो तेच आहे. आम्ही मुलांना असं आहे की इथे आमच्या लॅबमध्ये काहीच कमी नाही आहे.
फक्त मुलांना ते शिकवावं लागतं आणि ते जोडायचं.
मुलांना याचं नॉलेज कसं इझी होऊ शकतं त्याच्यावर आम्ही काम करतो.
तुम्ही मार्गदर्शन करता ना तेव्हा ते जोडू शकतात, नाही ते होणार नाही.
हो, बरोबर. आणि असं आहे की तुम्ही पण, तुम्हाला पण माहिती आहे, दरवेळी मुलांना स्पून फिडिंग करून त्यांना आपण काय करतोय, आळशी बनवतोय.
हा, स्वतः बनवतात.
सो आमच्या इथे आमचा थोडासा स्टेप डिफरंट आहे की आम्ही स्पून फिडिंग करून किती, म्हणजे शिकवून शिकवून किती शिकवणार, लास्टपर्यंत स्टुडंटच्या माइंडवरतीच आहे की त्याला काय नवीन बनवायचं की नाही.
कितीपर्यंत
अगर त्यांनी विचार केला की आता झालं माझं शिकून, आता मी इथे नाही येणार, ओके, बट अगर त्याला इथे यायचं आहे आणि त्याला काय प्रोजेक्ट बनवायचे, त्यांच्यासाठीच आम्ही welcome, म्हणजे त्यांना ऑलवेज आम्ही बोलवतो.
कितीपर्यंत मुलं येतात इथे?
आमच्या इथे 150ची कॅपॅसिटी.
नाही नाही, मुलं येतात पहिली
इयत्ता सातवी, आठवी, 12वी.
आमच्या इथे आता पहिली ते नववी पर्यंतचे मुलं येतात, त्याच्यानंतरचे पण येतात, कॉलेजचे पण.
येतात का? फ्री असतं का? फ्री.
फ्री होतं पण ओके की तुम्ही काहीही बनवू शकता, काही जे तुमच्या माइंडमध्ये आहे ते सर्व रियालिटीमध्ये आणू शकता. नुसतं त्याचं क्रिएटिव्हिटी कशी आहे, इनोव्हेशन्स टॅक्टिक कसे आहेत, अजून ते काय काय नवीन बनवू शकतात त्याच्या.
शास्त्र आपली प्रयोगशाळा आहे.
हां, Basically innovation.
Computer.
आपण बाजारात जर घ्यायला गेलो ना, ते तुटून जातात किंवा बसत नाही व्यवस्थित.
हां,
इथे आपण असं मोबाईल पण ठेवू शकतो. सो जे तुम्ही बोलताय ना याच्यात, म्हणजे हे पण ॲक्च्युली प्रोटोटाईपच आहे, तुटणार आहे पण, बट काय की हे छोटे छोटे सामान आहेत, हे ॲक्च्युली असेंबल केलेले आहेत,
वजन जास्त राहतं ना ते. हां, हे हां, म्हणजे फक्त बनव
मग याच्यावरून आपण हाड
प्रोटोटाईप.
असे याच्यावरून बनवू शकतो ना आपण
बनवू शकतो ना, मग नंतर हाड बनवू शकतो.
हां, ते बनवू शकतो. आता ही आयडिया आहे, आता
हो, आयडिया आहे.
हा.
स्टुडंटच्या माइंडवर आहे की त्याला रियालिटीमध्ये बनवायचं आहे का.
हो.
मग तो काय करणार, सर्व सर्व ऑब्जेक्ट्स बघणार आणि ते प्रिंट पीसीमध्ये बसणार, सर्व एक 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 ऑब्जेक्ट तो डिझाईन करणार, एकत्र कनेक्ट होईल ते. त्याच्यानंतर हे बॉक्स बनवणार, त्याच्यानंतर हे एक बनवणार, होल्डिंग बनवणार.
हम्म.
हे सर्व साहित्य तुम्हाला आणून द्यावं लागेल.
तर ते आपण लास्टला 3D प्रिंटिंगमध्ये प्रिंट करून त्याला रियालिटीमध्ये आणू शकतो.
नाही, काही आता काही काही याच्यात बनत नसेल तर ते साहित्य तुम्हाला बाहेरून आणावं लागत
हा, आता समजलं ते मला. म्हणजे
हम्म.
असेल बनवण्यासाठी.
हे सगळं साहित्य कॉम्प्युटरवर गोळा करून
हम्म.
बाहेरून थोडं थोडं साहित्य आणावं लागत असेल.
3D प्रिंटमध्ये टाकायचं, तिथं ते बनतं.
हो, आम्ही ते आणतो, ते पण आहे.
म्हणजे हे पण इथंच तयार केलेले आहे 3D बनवता येत असतील.
आता ते किट आहेत ॲक्च्युली, हे जे बॉक्स आहेत ना त्याच्यात ते
सर्व
हा.
हे बघा ते मटेरियल सर,
मटेरियल्स आहेत.
हा, हे बघा, हे हेच सांगत होते मी.
ते असे बारीक बारीक वस्तू आहे, असे वस्तू आहे.
हो,
ही दुर्बीण ही कुठे भेटते? मुंबईला का?
आम्ही तर बँगलोरहून होतो, पण कुठे अमेझॉनमधून भेटून जातं.
लिटरसी प्रोव्हाइड करतो. जे मुलांना PC शिकायचं आहे, ज्या मुलांना PC afford नाही करू शकत, त्या मुलांसाठी हा क्लास आम्ही ओपन केला आहे. ते लोक इकडे येतात, ते लोक शिकतात, एक्सप्लोअर करतात बसून. तर आम्ही त्या म्हणजे आम्ही दोन मेथडनी शिकवतो, एक सॉफ्टवेअर बेस आणि एक कोडिंग. तर आता आम्ही जे करिक्युलम डिझाईन केलं आहे त्याला आम्ही आमच्या हिसाबाने लेवल वाईज डिवाईड केलं आहे. तर लेवल 1मध्ये आम्ही बेसिक कम्प्युटर शिकवतो. बेसिक कम्प्युटर बेसिकली त्या मुलांसाठी जे मुलं कधी त्या लोकांनी PC बघितलं पण नाही, कधी का माऊसला हात नाही लावला, कधी कीबोर्डला.